लग्नात आणि हॉटेलमध्ये stater म्हणून अगदी चवीने खाणारा पदार्थ म्हणजे harabhara kabab. बाहेरून क्रिस्पी आणि आतून नरम. हे kabab दिवसा snacks म्हणून किंवा लंच आणि डिनरमध्ये stater म्हणून आवडीने खाल्ले जातात. एकदम सोप्या पद्धतीने घरात उपलब्ध साहित्यात घरातच तुम्ही बनवू शकता. हे kabab एवढे टेस्टी लागतील की तुम्हाला सगळेच रेसिपी विचारत राहतील. याला harabhara kabab म्हणा किंवा matar cutlet किंवा मटार patties, पण चवीला मात्र खूपच छान लागतात. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा ही विनंती. तुम्ही पाहत आहात Samruddhi's kitchen katta. रेसिपी करण्यासाठी सुरुवात करूया. चमचमीत असे matar cutlet बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी ताजे वाटाणे घेत आहे आणि त्याचबरोबर एक मोठा बटाटा घेणार आहे. इथे वाटाणा आणि बटाटा आपल्याला उकडून घ्यायचा आहे. वाटाणा असा छान उकडला की तो चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी साधारण दहा ते पंधरा मिनिट तसाच आपल्याला साईडला ठेवून द्यायचा आहे. तोवर आपण kabab बनवण्यासाठी लागणारा मसाला तयार करूया. इथे महत्त्वाची टीप म्हणजे मटार घेताना आपल्याला ताजा किंवा फ्रोझन असा मटारच घ्यायचा आहे. कडधान्यामध्ये जो मिळतो कोरडा हिरवा मटार तो आपल्याला घ्यायचा नाही, नाहीतर कटलेटची चव छान अशी लागणार नाही. चला तर मसाला तयार करूया. त्यासाठी आपल्याला एक कढई गरम करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा तेल घ्यायचं आहे. जास्तीचं तेल आपल्याला घ्यायचं नाही, नाहीतर मसाला एकदम तेलकट होईल आणि आपले cutlet व्यवस्थित लागणार नाहीत. आता या गरम केलेल्या तेलामध्ये दोन चमचा आलं लसूण पेस्ट घालूया. तुम्ही पाहू शकता आपण छानपैकी आलं लसूण पेस्ट परतून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये घालायचे आहे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा धना पावडर. हे सर्व मसाले आपल्याला मस्त एकत्रित असं परतून घ्यायचे आहेत. आता घालत आहे चार पाच हिरव्या मिरच्यांची केलेली पेस्ट. ही पेस्ट तुम्ही कमी जास्त प्रमाणात घालू शकता. तुम्हाला कमी जास्त प्रमाणात तिखट हवे त्या पद्धतीने तुम्ही ही पेस्ट घालायची आहे. आता ही पेस्ट या मसाल्यांमध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिट पेस्ट परतल्यानंतर याच्यामध्ये घालायचा आहे एक चमचा लिंबाचा रस. इथे तुम्ही आमचूर पावडरही घालू शकता. माझ्याकडे आमचूर पावडर नव्हती म्हणून मी लिंबाचा रस घातलेला आहे. आता हे छान असं परतायचं आहे. थोडं चवीपुरतं मीठ घालायचं आहे.
थोडी अर्धा चमचा साखर घालूया. आता घालायची आहे एक चमचा कसुरी मेथी, ही मी बारीक अशी क्रश करून घालणार आहे आणि हे मसाले सगळे मसाले छान असे परतून घ्यायचे आहेत. सगळे मसाले परतले की याच्यामध्ये मी मूठभर अशी कोथिंबीर बारीक चिरलेली घेणार आहे आणि ती घालणार आहे आणि पुन्हा हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं एकत्रित एकजीव करून मिक्स करून छान असं परतायचं आहे. कोथिंबीरमधला ओलसरपणा जाईपर्यंत कोथिंबीर छान अशी परतायची आहे. छान असा कोथिंबीर आणि हा मसाला परतून झाला, कोरडा झाला की गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण आपल्याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. मिश्रण मस्तपैकी कोरडं झालेलं आहे. हा असा मसाला तयार करून तुम्ही छान असे cutlet कधीही पण तयार करू शकता. मसाला तयार करून फ्रीजमध्ये ठेवायचा. याचे तुम्ही matar cutlet म्हणा, पोहा cutlet म्हणा किंवा आलू cutlet असे अनेक प्रकारचे cutlet या मसाल्यापासून तुम्ही तयार करू शकता. फक्त मसाला तयार करायचा आणि तो मिश्रणामध्ये टाकायचा आणि तुम्ही याचे कुठल्याही प्रकारचे cutlet किंवा kabab तयार करू शकता. मसाला कोरडा झाला की आपल्याला बाजूला ठेवायचा आहे, थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचा आहे. आता इथे मी एक भांडं घेत आहे आणि त्या भांड्यामध्ये क्रश केलेले मटार घेत आहे. हे मटार निथळल्यानंतर मिक्सरला ऑफ ऑन मोडवर ठेवून मी चांगले क्रश केलेले आहेत. या क्रश केलेल्या मटारमध्ये अख्खा असा वा मटारचा दाणा राहता कामा नये, नाहीतर cutlet तळताना हे दाणे फुटतात आणि अंगावरती येतात आणि त्याच्यामुळे आपल्याला चटका बसू शकतो. त्यामुळे मटार व्यवस्थित असेच क्रश करून घ्यायचे, त्याचा त्याच्यामधील दाणा अख्खा राहता कामा नये. त्यानंतर याच्यामध्ये घालूया एक किसलेला बटाटा. हा बटाटा मी उकडून किसलेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे तयार केलेला मसाला. हा मसाला थंड झाल्यावर याच्यामध्ये घालायचा आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा मसाला तयार करून तुम्ही व्हेजिटेबल cutlet, पोहा cutlet किंवा आलू cutlet असे अनेक प्रकारचे cutlet किंवा kabab तयार करू शकता. फक्त मसाला तयार करायचा आणि मिक्स करायचा, पाहिजे ते cutlet तयार होतात. आता क्रश केलेला मटार आणि किसलेला बटाटा आणि मसाला एकत्रित करून चांगला घ्यायचा आहे. आता या मिश्रणामध्ये घालायचा आहे ब्रेड क्रम्ब. हे सगळे एकत्रित केलेलं जिन्नस याच्यामध्ये बाइंडिंगसाठी आपल्याला दोन चमचे ब्रेड क्रम्ब घालून घ्यायचा आहे. हे ब्रेड क्रम्स मी ताजे ब्रेड मिक्सरला लावून बारीक करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने ब्रेड क्रम्ब फ्रेश असे तयार केलेले आहेत. ब्रेड क्रम्ब घातल्यानंतर एक चमचा याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालत आहे. एक चमचा कॉर्नफ्लॉवरचं पीठ घातल्यानंतर आपल्याला हे सगळं मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे आणि ह्याचे छान असे cutlet करून घ्यायचे आहेत.
साहित्य एकजीव करून झालेलं आहे. आता याच्यावरती थोडा एक चमचा कॉर्नफ्लॉवरचे पीठ भुरभुरून घेऊया आणि cutlet तयार करण्यासाठी सुरुवात करूया. वरतून थोडं कॉर्नफ्लॉवरचं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला cutlet करताना चिकटपणा हाताला लागणार नाही आणि बाइंडिंग छानपैकी येईल. याकरता थोडं वरतून पीठ भुरभुरून घ्यायचं आहे आणि cutlet छान असे वळले जातील. cutlet बनवण्यासाठी आपल्याला मिश्रणाचा एक गोळा घ्यायचा आहे. त्या गोळ्याचा आपल्याला छान असा गोळा तयार करून त्याला आपल्याला छप्पट असा आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने तयार होतील cutlet. अशा पद्धतीने एक एक cutlet तयार करून घ्यायचे आणि त्याच्यावरती एक काजूचा तुकडा लावायचा आणि सगळेच असे गोळा तयार करून आपल्याला एक एक cutlet तयार करायचे आहेत आणि ते साईडला ठेवून द्यायचे आहेत. चला तर मग मस्तपैकी cutlet तयार आहेत. दिसायला तर खूप छान दिसत आहेत आणि चवीलाही फार छान लागणार आहेत. मस्त अशी cutlet तयार झालेले आहेत. आता आपल्याला याला फ्राय करून घ्यायचे आहेत. पण फ्राय करण्याआधी याला क्रिस्पीपणा यावा याकरता आपण हे cutlet ब्रेड क्रममध्ये बुडवून ते डीप फ्राय करणार आहोत. चला तर मग त्याची तयारी करूया. तुम्ही पाहतात Samruddhi's kitchen katta. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. आता cutlet ला क्रिस्पीपणा यावा याकरता आपण एका बाउलमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लोअरचं पीठ घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये चार चमचे पाणी घालून ते पीठ पातळ असे करून त्याचा पातळ घोळ तयार करणार आहोत. इथे मी एका बाउलमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लोअरचं पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये चार चमचे पाणी घालत आहे आणि याचा सरसरीत असा घोळ तयार करत आहे. सरसरीत असा घोळ तयार झालेला आहे. आता आपण या घोळासोबत ब्रेड क्रम्स ठेवूया आणि आपल्या cutlet ला कोटिंग करायला सुरुवात करूया. इथे मी एक एक असे करून cutlet घेणार आहे आणि ते कॉर्नफ्लोअर पिठाच्या घोळात बुडवून डीप करून त्याच्यानंतर मी ब्रेड क्रम्बमध्ये घा घेऊन ते छानपैकी कोटिंग करणार आहे. ब्रेड क्रम्ब चांगला असा cutlet ला कोट झाला पाहिजे. अशा पद्धतीने सगळेच cutlet मी एक एक करून कॉर्नफ्लोअरच्या पिठात डीप करून मग त्याच्यावरती ब्रेड क्रम्बचं कोटिंग चढवणार आहे. ब्रेड क्रम्बचं असं कोटिंग चढवल्यामुळे cutlet बाहेरून क्रिस्पी आणि क्रंची असे लागतात. त्याची टेस्ट खूपच छान लागते. हे cutlet मी तयार करून एका प्लेटमध्ये ठेवत आहे. मस्तपैकी सगळेच cutlet कोटिंग लावून तयार आहेत. आता फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी पंधरा मिनिट ठेवूया. साधारण पंधरा मिनिटांनंतर सेट झालेले cutlet तळण्यासाठी एकाकडे तेल गरम करायला ठेवूया. एकदा का तेल तापलं की त्याच्यामध्ये एक एक cutlet तळण्यासाठी सोडायचे आहेत.
हे cutlet आपल्याला तेलामध्ये जास्त वेळ ठेवायचे नाहीत, नाहीतर त्याच्यावरचा ब्रेड क्रम करपू शकतो. आपण ऑलरेडी हे बटाटे आणि मटार चांगले शिजून घेतलेले आहेत, त्यामुळे ते ऑलरेडी ते cutlet शिजून शिजलेलेच आहेत, त्यामुळे थोड्या वेळासाठी ते आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत, गरम गरम तेलात सोडायचे आहेत आणि ते छान असे डीप फ्राय करून घ्यायचे आहेत, नाहीतर ते करपू शकतात आणि करपल्यामुळे त्याची चव बिघडू शकते. इथे महत्त्वाची टीप म्हणजे cutlet तळताना तेल हे कडकडीत असं तापलेलं पाहिजे. जर ते तेल थंड असेल तर आपले cutlet जास्त प्रमाणात तेल पिऊ शकतात आणि ते तेलकट होऊ शकतात. म्हणून याकरता आपल्याला cutlet तळताना तेल हे अगदी कडकडीत तापल्यानंतरच त्याच्यामध्ये आपल्याला cutlet छो-, सोडायचे आहेत आणि मग ते छान असे तळून घ्यायचे आहेत. cutlet छानपैकी असा तळून झालेला आहे. अशा पद्धतीने जास्त वेळ तेलामध्ये न ठेवता cutlet हे आपल्याला पटपट असे तेलातून काढून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने सगळेच cutlet आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे cutlet चवीला तर खूपच छान लागतात आणि जर तुम्ही कोणाला खायला दिले तर ते सगळेच तुम्हाला विचारत राहतील ही रेसिपी तुम्ही कशी केली. तुम्हाला नक्कीच आवडतील हे cutlet, तुम्ही नक्कीच करून बघा. अशा पद्धतीने आपले सगळेच cutlet तयार झालेले आहेत. आता मी ते प्लेटमध्ये काढून घेत आहे. टिफिनसाठी तर ही परफेक्ट रेसिपी आहे. रात्रीच्या वेळेस मसाला तयार करून ठेवला आणि सकाळी बटाटे मटार उकडले किंवा पोहे घेतले आणि ते भिजत ठेवले आणि त्याच्यामध्ये मस्त बटाटा टाकला आणि हा मसाला टाकला की पटापट हे cutlet किंवा kabab तयार होतील. टिफिनसाठी हे परफेक्ट अशी मुलांना आवडणारी रेसिपी आहे. सॉससोबत किंवा चटणीसोबत हे cutlet दिले तर लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांनाच ही रेसिपी आवडेल. चला तर खायला तयार आहेत चमचमीत matar cutlet, matar kabab किंवा मटार patties, तुम्ही याला काही म्हणू शकता. सॉस किंवा चटणीवर हे खूपच छान लागतात. संध्याकाळी नाश्त्यासाठी किंवा डिनर असो किंवा लंच असो, स्टार्टरसाठी ही रेसिपी तुम्ही कधीही बनवू शकता आणि खाऊ शकता, अगदी टिफिनसाठी देऊ शकता. चला तर ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर मला कमेंट नक्कीच करा आणि अशा चमचमीत आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी समृद्धीज किचन कट्टाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. चमचमीत खा, हेल्दी रहा आणि समृद्धीज किचन कट्टाच्या रेसिपी पाहायला विसरू नका.